नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्त्यांचे प्रदान e kuber प्रणालीद्वारे करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. जी आर चार जानेवारीचा आहे. तर काय या सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओला पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षक तसेच खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीस पासूनचे वेतन cmp प्रणालीमार्फत ज्या जिल्ह्यात e kuber कार्यरत आहे त्या जिल्ह्यात e kuber प्रणालीमार्फत थेट संबंधित बँक खात्यात जमा करण्यात मान्यता देण्यात येत आहे. भारतीय स्टेट बँकेच्या cmp प्रणाली व e kuber प्रणालीमार्फत प्रदानासंदर्भात परिशिष्ट अ मध्ये जोडण्यात आलेल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. सर्व आहरण व संवितरण अधिकारी आणि संबंधित कोषागार अधिकारी व त्यांचे तंतोतंत पालन करणे आवश्यक आहे. भारतीय स्टेट बँकेच्या cmp प्रणाली व e kuber प्रणालीमार्फत प्रदानासंदर्भात खालील सूचना देण्यात येत आहेत व आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित कोषागार यांनी त्यांचे तंतोतंत पालन करणे आहे. वित्त विभागाच्या अठ्ठावीस जून तेरा रोजीच्या शासन निर्णयात दर्शविल्याप्रमाणे सर्व संबंधित आहरण संवितरण अधिकाऱ्यांनी त्यांच्या व त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या तसेच संबंधित शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांच्या बँक खात्यांच्या तपशिलाची पडताळणी पूर्ण केल्याबाबतची खात्री करावी. आहरण व संवितरण अधिकाऱ्यामार्फत अदात्याला करावयाचे प्रदान त्यांनी प्राधिकृत केल्यानंतरच प्रदान होणार आहे. त्यामुळे अदात्याचे नाव, खाते क्रमांक व I F C code योग्य असल्याची खात्री करणे अनिवार्य राहील. यामधील चुकामुळे होणाऱ्या चुकीच्या प्रदानास आहरण व संवितरण अधिकारी जबाबदार राहतील. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी वेतन देयक तयार करताना वेतन व भत्त्याबाबतच्या आवश्यक असणाऱ्या दुरुस्त्या केल्यानंतर अशासकीय वजातीच्या नॉन गव्हर्नमेंट नोंदी कराव्या. अशासकीय वजाती न करण्याबाबत व न करण्याबाबत जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या बाबतीत गट शिक्षणाधिकारी तसेच खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मुख्याध्यापकांनी स्तरावरून निर्णय घ्यावा आहे. सदर अशासकीय वजातीच्या रकमा गट शिक्षण अधिकारी, मुख्याध्यापक यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. वेतन देयक पूर्णपणे शालार्थ प्रणालीमार्फत संस्करित होऊन देयकाचे अधिकारपत्र ऑथराइज स्लिप तयार झाल्यानंतर अशासकीय कपाती करण्याची सुविधा उपलब्ध राहणार नाही. सदर अशासकीय वजातीच्या रकमा वाटप करण्याची जबाबदारी संबंधित गट शिक्षणाधिकारी किंवा मुख्याध्यापक यांची राहील. शालार्थ प्रणालीमध्ये आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी वेतन एकत्रित कन्सोलिडेट केल्यानंतर सविस्तर गोषवारा डिटेल व cmp अहवालाची पडताळणी करूनच प्राधिकरण पत्र ऑथराइज स्लिप तयार करणे गरजेचं आहे. शालार्थ प्रणालीवर यापुढे देयक तयार झाल्यानंतर ते सिस्टीम इंटिग्रेशनच्या माध्यमातून बिम्स या प्रणालीवर अर्थसंकल्पीय तरतुदीची खात्री करण्याकरिता पाठवण्यात येईल. बिम्समध्ये तो खर्च नोंदवल्यानंतर इतर माहिती व प्राधिकार पत्रासह बिम्सकडून पुन्हा शालार्थवर प्राप्त होईल. याचवेळी शालार्थ प्रणालीमधून प्रत्येक कर्मचाऱ्याला करावयाचे अंतिम वेतन तसेच अशासकीय रक्कम संबंधित डी डी ओ लेवल म्हणजे संबंधित शाळा, कनिष्ठ महाविद्यालय व ए एन पी एची रक्कम संबंधित D D D T O यांना प्रदान करणे कामी आवश्यक ती माहिती भारतीय स्टेट बँकेच्या cmp सर्व्हरवर पाठवली जाईल. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सदर देयकासोबत बीम्स प्रणालीतून शालार्थमध्ये प्राप्त झालेल्या प्राधिकार पत्राची प्रत मुद्रित करून वेतन देयकासोबत जोडावी आणि देयक कोषागारात सादर करावे. त्यानंतर आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना स्टेट बँकेकडून देण्यात येणाऱ्या संकेतांकाने cmp सर्व्हरवरील प्रणालीत प्रवेश करून प्रस्तावित प्रदानाचा तपशील योग्य असल्याची खात्री करून अप्रूव्ह या बटनावर क्लिक करावे. अशा प्रकारे आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी cmp प्रणालीवर मान्यता दिल्यानंतर cmp प्रणालीद्वारे नेमून दिलेल्या दिवशी भारतीय स्टेट बँकेमार्फत इलेक्ट्रॉनिक पद्धतीने थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात त्यांना प्रदान करावयाची वेतनाची रक्कम जमा होते. तसेच अशासकीय वजातीची रक्कम संबंधित डी डी ओ लेवल एक म्हणजे संबंधित शाळा कॉलेजच्या जॉईंट बँक खात्यात जमा होतील व एन पी एसच्या रकमा संबंधित डी टी ओच्या खात्यात जमा होतील. देयक कोषागारात पारित झालेल्या संवितरण अधिकाऱ्यांना सध्याच्या प्रचलित पद्धतीनुसार प्रमाण क्रमांक व दिनांकाची शालार्थ प्रणालीवर नोंद करणे आवश्यक आहे. तदनंतर देयक तयार करणे शक्य होईल. भारतीय स्टेट बँकेच्या C M P cash management project शाखा यांच्यामार्फत सुरक्षित पोर्टल विकसित करण्यात आलेलं असून ते प्रस्तावित कार्यपद्धतीमध्ये इलेक्ट्रॉनिक पेमेंट गेटवे म्हणून काम करेल. Portal U R L C M P dot online S B I dot com महाकोश असा आहे. राज्यातील या विभागामार्फत देण्यात येणाऱ्या सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी शालार्थ प्रणालीसाठी वापरण्यात येणारा संकेतांक user I D and password वापरावयाचा आहे. या संदर्भातील राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी मी दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर तुम्ही क्लिक करून शासन निर्णय डाउनलोड करू शकता. तदनंतर काही जर आपल्या अडचण असेल तर तुम्ही कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका धमाकेदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.